पण खूप वाईट वाटतंय की आज मी माझं घर आहे सोडून तिकडे जातो. माझी पहिली ड्युटी इथं मी केली. तर आता तुम्ही शाळेत असताना मला मुलांचाही मस्त मुलंही होते माझ्या ऑफिस समोर, त्याच्यानंतर शिक्षकही खूप चांगले होते, गावातले लोकही खूप चांगले होते, सर्वांना खूप चांगलं सहकार्य केलं आणि त्यामुळं मी सर्वांचे आभार मानतो की तुम्ही मला शुभेच्छा दिल्या आणि मी आता पुढील वाटचाल नक्कीच करणार आहे. आणि तुम्ही सुद्धा चांगलं शिका, चांगलं ज्ञान घ्या, खेळामध्ये सहभागी व्हा, एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
आणि स्पर्धा परीक्षेची कशी तयारी करायची, कारण ते स्पर्धा परीक्षेतूनच आलेले आहे.
आणि सर्वात मेन तर स्पर्धा परीक्षेची तयारी सुरुवात आहे तुमची. स्पर्धा परीक्षेत तुम्ही फक्त आपले जो अभ्यास आहे, आपला अभ्यास इतिहास, भूगोल, गणित हेच करा.
मोहन.
पुढे हेच विचारते, शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला, पेशवे पहिला पेशवे बाजीराव कोण होते, त्यांनी काय केलं, हे सर्व हेच असतं. वजाबाकी, बेरीज, भागाकार, गुणाकार हे सर्व हे तेच येत आपल्या स्पर्धा परीक्षेसाठी. त्याच्यामुळे हीच तयारी तुम्ही करा. आता मी जेव्हा स्पर्धा परीक्षेची तयारी करायला लागलो तेव्हा परत पाचवी पासून सर्व मला अभ्यास करावा लागला. त्याच्यामुळे तुम्ही आता चांगला अभ्यास केला, तुम्हाला परत पाचवी पासून अभ्यास करायचा नाही लागणार. त्याच्यामुळे आता चांगला अभ्यास करा आणि पुढे चांगले तुम्ही चांगले नागरिक बना आणि चांगले काहीतरी मोठे अधिकारी बना. एवढ्याच माझे तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.